Everyone, welcome to my channel Kasa काय vlog. आणि आज खूप उशीर झाला आहे उठायला वगैरे. आणि आज बुद्ध पौर्णिमा असल्यामुळे बुद्ध विहारात मी निघालो. चालू पण झाली. आम्ही उशीर लेट झाले. मामा वगैरे पुढे, दादा पण पुढे, मम्मी आणि मामा उभे आहेत, दादा माझ्यासोबत आहे. तर बघूया काय पुढे कार्यक्रम आहेत. संध्याकाळी तर जेवायचा कार्यक्रम आहे, सगळ्यांना गाव जेवण. आकाश किती मस्त वाटतंय. मुंबईला असं बघायलाच मिळत नाही, खूप मोकळं. हे आमचं बुद्ध विहार आहे या गावचं. आणि बघूया, आता चाललोय टिट्यावर. आता घरी जाऊ, थोडं फ्रेश होऊ आणि मग टिट्यावरती जाऊ. जेवायचं पण आहे, सामान पण घेऊन येऊ.
हे तिथून ये.
आणि मी इथून खा, मी चुकीचा रस्ता घेतला. बाबा येत आहेत पाठून. चलो चलो, अजून एवढं काम बाकी आहे. हा वा, कोकिळेचा आवाज. देवा.
ताई, काय जेवणाचं काय करू नको, खाली जा. तिथे जेवायला ना तुला पाहिजे ना, एक रिक्षा केली आहे ना?
रिक्षा घेताय ना. पाऊस पडणार आहे असं का वाटतंय.
रिक्षातून पण हा, तर आता डायरेक्ट तिथे जाऊ ना, मस्त व्हेज जेवण चांगलं पाहिजे तेवढं खा.
ढगाळल्यास. चलो.
पाहिजे तेवढं चपात्या खा, पाहिजे तेवढं हे खा.
हा. चल.
पाणी.
पाणी पिऊया दादा मामाच्या घरातून घे थंड पाणी.
म्हणजे काम करा, इकडे चावी फक्त तुम्ही जरा बाथरूमला जाऊन येतो.
पाण्याची बॉटल. हा, चावी घ्यायची ना.
मामा तिथे थांबलाय गाडीला.
चला चला, ये चला.
चला चला, पटकन चला. चेंज वगैरे करून चलो जी. तर रस्ता नाही, चालायला लागतंय. चलो, ते चल ग.
येतात तिघे जण ना.
हा, येऊ दे, चल.
जाऊ दे ना. Bye bye.
या, आम्ही तिकडे जातो. बाय.
हापूस, अस्सल हापूस. हे भैयाचे हापूस नाहीये, हे आज वाटूळ आमच्या गावातले अस्सल असं हापूस आहे.
ते बलसाडचा हापूस नाही अभिष सांग, बलसाडचा नाहीये, बलसाडचा नाहीये.
हा बलसाडचा नाहीये, हा बलसाडचा हापूस नाहीये, गुजरातचा हापूस नाही, हा आमचा अस्सल जे बोलतात कोकणातला हापूस.
कोकणातला.
हा बघा असा असतो, बघा वरून कसा पिवळा लाल, आणि लोक सांगतात लाल लाल हापूस.
दिसतच नाही.
हा ओरिजिनल हापूस आहे. आणि हा बघा हिरवा आहे थोडासा. साईज बघायची कशी आहे.
ए, तिला हे काय
पिकलाय मग.
ओके.
आता हे सेजल दादाला सांग, रत्नागिरी चाललंय.
मग अशी मी हात धुवायला गेली, माझ्या टकलाला लागलं.
आई तर ते आमच्याकडे बघतच होते.
तू बघितलंच नाही. तिघांचं आहे ना? म्हणजे हे त्यांचं प्रॉपर आपण बघितलेलं ना युट्यूब वरती यांच्या घराचं वगैरे.
जैन ते. सगळं सगळं. चपात्या भाजतात गरम गरम. आम्हाला गरम गरम चपात्या मिळाल्या.
जेवण.
मामाचं लक्षात नाही जेवण.
रत्नागिरीवरून आले.
तुझं कसं जेवण आहे?
मला विचार कुठं कुठं चाललाय?
मामाने अजून खाल्लंच नव्हतं.
बौद्धवाडीमध्ये.
खूप छान छान स्वादिष्ट जेवण आहे तिकडलं.
बौद्धवाडीमधून आलोय आम्ही. हो.
आम्ही जेवण झालो, आम्हाला पण आवडलं. चालेल, कसं आहे?
कुठे राहता चांगले. कुठे राहता विचार मुंबईला. सांगितलं ना.
तुझं पिवळी फ्रेम आहे.
ही फ्रेम आहे त्याची, दोन आहेत ते दोन कोट,
तेव्हा तो पिवळं पिवळं करतोय ना, ते
हा, तेच तेच तेच.
दोन कोटिंगचे.
फ्रेम आहे, फ्रेम आहे. मग डबल
आणि काय केलं असं, तोंड धुवायला गेलो, साबण घेतलं आणि चष्म्याला पाणी चष्म्यावरतीच मारलं, साबण हाताला घेतला आणि तो
चष्म्यावरती मारलं पाणी, तोंडावरती पाणी मारलं, चष्म्यावरती मारलं पाणी.
आणि साबण पण.
म्हणजे तुला एवढी पण आठवण राहील.
साबण लावला. नाही, चष्मा लावला नंतर म्हणजे हाताला लागलं, म्हणजे अरे चेहऱ्याला ते
जाऊ द्या, वय झालं की होतं रे, वय झालं की होतं.
हे तर काहीच नाही, केस पिकलेली आहेत, फक्त कलर पुट्टी करून टाकली.
असं असं लावलं मी आणि नंतर मग इकडे लावला असा.
होतं ताई, ताई होतं ताई, होतं ताई.
नंतर म्हणजे हाताला माझ्या काय लागतंय, नंतर बघितलं चष्मा माझा पूर्ण साबण.
मगाशी पण तेच केलं ना, ओढणी कुठे?
हा, ओढणी कुठे, ओढणी शोधते ते मग आपला तो जरा चाचा की आहे ना, चष्मा घर घर शोधतो आणि इथे तो तुला तसंच ओढणी कुठे, ओढणी कुठे.
हा, तो सोडत असतो.
बघ, तू मामाने बनवलेलं फुल फेकलंस.
ते त्याला दिलं मी.
<laughs>
अरे आता काय काय करायचं?
हा
अशी फोटो
त्याच्यामध्ये आता त्यांचा मोबाईल नंबर
आहे आहे त्याच्यामध्ये त्यांना
तुला नव्हतं का ते आंब्या झाडाखाली आपण ते जाळी लावली होती, तिथे मस्त फोटो होती ना, अलग साडी सगळं घालून मस्त.
हा,
चाफ्याचं.
जो जीपे यूज करत नाही त्यालाच विचारलं.
अरे त्या माईला घेतलं ना, मग मला का नाही घेतलं, म्हणून त्याला घालायला लावलं. मला पण घालायचं.
तिकडे
तिकडे जाऊया, चालत जाऊया. चल तेवढं आपलं. ए सेजल दे, तुम्ही बसा. दादा आणि आम्ही पुढे जातो, ते हे आणायचंय ना, जरा चालत जातो.
कुठे चालले?
काय काय घ्यायचंय पप्पांना विचार, अजून काय घ्यायचंय का?
मला ब्रश.
पप्पा काय घ्यायचं का?
काय घ्यायचं?
ते पिशवी काढून ठेवली मी. पिशवी काढून.
उदाचं पीठ.
चलो, मम्मी गेली, मामा पण गेला.
हॅलो
मामा, आता आपण कुठे जाणार आहोत?
हॅलो, हे दिसतच नाहीये ते.
आता आपण वाटोळ टिट्यावरती आलोय आम्ही. आम्हाला काही सामान घ्यायचं आहे घरच्या कामासाठी.
हॅलो,
जेवणाचं थोडंसं सामान आहे, जिन्नस आहे थोडं, ते घ्यायला आम्ही आलो.
रेंजच नाहीये.
काय?
सेजल माझा मोबाईल तुझ्याकडे.
जिन्नस बोलतो त्याला, वस्तू जेवणाच्या.
अच्छा, जिन्नस.
जिन्नस म्हणजे वस्तू.
नवीन शब्द मला ऐकायला मिळत आहेत.
वस्तू मराठी शब्द आहेत ते. वाटूळ गावातलं आमचं आदिष्टी देवी मंदिर आणि
फोटोग्राफी म्हणजे जबरदस्त.
त्यांनी सांगितलं फक्त
श्रीदेव रवळनाथ मंदिर आणि
हा, लगेच
लगेच
जाकादेवीचं मंदिर आहे.
लगेच गेलं ना मग त्यांना काय कसं
मी किती बडबडले.
त्या तुम्हाला आता दाखवतो मी मंदिर कसं आहे वाटूळ
नाही नाही, ती कशी आवड आहे
हा
गावातलं.
त्यांची,
ते असं
बोल बोल
ती आवड. हा,
प्रशस्त असं मंदिर आहे.
बोल बोल.
तुला आवड असल्यामुळे त्याच्यानंतर मग कसं असतं की तो मग पैशाचा विचार करत नाही.
असा कच्चा रस्ता आहे, तिथपर्यंत जाता येतं
तो बघ, तो बघ, समोर बघ गेला तो समोर
समोर समोर
गाडीने.
हा, हे
बघ बघ किती आहे बघ.
बघ बघ बघ
वेगवेगळे पक्षी आहेत.
तो वेगळा. अरे सांगितलं
वा,
तू वळवणार कशी गाडी?
हे तुला माहिती आहे का, हे जे देवस्थान वगैरे असतात ना, त्याच्या आजूबाजूला झाडे असतात, म्हणजे राई म्हणतो त्याला आपण.
असं. हा,
हे मंदिर आहे,
आणि नॉर्मली अशी जी मंदिरं आहेत ना, ती सगळी अशा राईमध्येच असतात, म्हणजे ते शांत शांत.
असे घनदाट जंगलामध्येच असतात.
हो,
हे मंदिर आहे का?
हा, हे वेगळं मंदिर, हे आदिष्टीचं मंदिर.
हा
हे आदिष्टीचं आणि असं या पायऱ्या त्या रवळनाथाच्या आहेत.
त्याच्यानंतर खाली पायऱ्या वरती जातात ना, रवळनाथ
असं घरासारखं वाटतंय ते.
कसं असतं
मंदिरच आहे.
हे आम्ही माई ते असताना घेऊन गेलो होतो तिला.
हे आलं आमचं इकडचं आदिष्टीचं मंदिर आणि जाकादेवीचं मंदिर.
चलो देखते हैं. बघून घेऊया.
तू नाही येते, चल ना.
बघितलंय, छोटंसं ते मंदिर होतं इकडे, हे सगळं काय नव्हतं.
हा
हा, हे आता आता बनवलं आहे आणि वरती पण एक
केलं असेल ना, दाखवलं मी.
हा,
मंदिर आहे.
ते गेलो होतो आम्ही,
हा,
नाही, नॉर्मल काढते व्हिडिओ
ते जुनं
हा,
व्लॉग साठी.
ते मिस्टरची
आता मी सांगतो ना,
अच्छा असं आहे.
म्हणजे
हे आमचं वाटोळ गावातलं आदिष्टी देवीचं मंदिर आहे.
हा ते समजलं समजलं.
बघा कसं छान असं.
मी पहिल्यांदाच आले.
ते शंका होळीच्या दिवशी शंका वगैरे फोडत होते. मामा बोलला तशी पालखी वगैरे नाचवतात. आता इथे कोणच नाहीये. आणि वरती पण आहे, वर पण आहे ना. झालं, आता आम्ही खेकडे पकडायला चाललोय आणि मामा सांगेल कसे खेकडे पकडायला वगैरे जातोय आम्ही.
हॅलो, ही बघा आता एक ट्रिक आहे खेकडे पकडायची. हा आमचा एक तेलाचा डब्बा आहे, त्याचं हे वरचं झाकण आहे ते आम्ही काढून तिथे एक बॉटल कटिंग करून आम्ही लावली आहे, जेणेकरून इथून खेकडा जाईल आणि तो आतमध्येच अडकेल. आता ही टेक्निक आम्ही करून बघणार आहे, बघूया याच्यात खेकडे येतात की नाही.
चला आम्ही चाललो आता पर्यावरती खेकडे पकडाय. येते.
ही आहे ती जर्नलिस्ट आहे, ती घाबरत नाही.
ए, माहितीये.
अरे शूट करतेस नाही.
आणि शूटिंग कर अशी
चालू आहे.
चालू आहे ना, आपण जातोय ते
तो येताना आपण करू.
जास्त मोठा नाही करू शकत व्हिडिओ, जास्त मोठा
हा ते बघ मुंगा आहे का याच्यावर पाय नको ठेवू.
काय.
काळ्या काळ्या मुंगा आहेत त्याच्यावर पाय नको ठेवू. ही बघ इकडचं पण असं रान बिन दाखव जरा, कशी वाट आहे बघा. आम्ही जातोय आमच्या पर्यावर.
<laughs>
ही आमची जुनी वाट आहे, पहिले इथून विहिरीवरतून आम्ही पाणी आणायचो.
ए हळू मम्मी, मम्मी काय आलं?
काय ग? आणि सध्या आता ही वाट बंद आहे, आम्ही त्याच वाटेने जातोय.
मामा काय असं तर गाडी स्टंप पण होते.
काय
स्टंप
काय
सेफ्टीसाठी स्टंप आहेत गाडीच्या डिक्कीमध्ये.
काय कुठे? हा
हो, आणि ते पण एकदम मजबूत वाले, वजनावाले.
हा बरं रे.
तीन आहेत, पप्पा बोले घेऊन जा.
हा स्टंप ठेवू शकतो तर क्रिकेट खेळायचं त्याच्यामुळे हॉकी नाही ठेवायचं, हॉकीवरती केस होते.
हा हा
हॉकी स्टिक आणि बेसबॉल स्टिक आहे ना, ती नाही ठेवू शकत.
हा. हो का?
त्याला ते केस बनते की तुम्ही ही मारण्यासाठी यूज होते ना हॉकी. आणि
अच्छा.
स्टंप कसं क्रिकेट तर खेळू शकतो ना तू,
हो.
हॉकी स्टिक आणि बेसबॉल स्टिक नाही ठेवू,
हम्म.
कारण हॉकी स्टिक आणि
मी पर्यावरती जातो तो पर्याय की दुसरा पर्याय?
तोच पर्याय आहे.
तोच आहे.
तेव्हा ही बोरिंग आमची, ही बघा, ही आमची जुनी बोरिंग होती गावातली, पण आता तिथे पाणी नाही, याला पाणी नाही म्हणून ती बंद आहे.
ही विहीर माहिती आहे.
इकडून जाऊया की इकडून जाऊया?
इथूनच, इथूनच.
सरळ जाऊया ना?
हा, चला वाटेने चलता.
त्याच ना. ए, फुलं.
उतरताना सांभाळून उतर.
हे तू काही ते फुलं बिलं राहू दे,
अरे माझा हात दुखतोय.
<laughs>
चालत चल व्यवस्थित.
सांभाळून उतरा.
त्याचे नीट उतरा कातळ.
काय सांभाळ.
यार.
ते आकांक्षा काटा आहे, त्या खूप कडक असतो.
हे काट्यांवरती काय एक साईड अभिजित, हे बाजूला करा काटे.
माझ्या हात दे दो, मेरे को हात दे दो.
हम्म? काठी बघा,
बघ, इकडे पण करवंदाची.
सपोर्ट. ये इथे पाय ठेव. आलीस?
हा.
माझ्या खांद्यावर हात ठेव.
चलो.
इकडे पण तयार होती.
ये.
दादा फुलं चालतो, हात पण देत नाही.
हा, आले.
हा म्हणजे
इथे पाय वगैरे ठेवत व्यवस्थित ये.
एक तर मला वर खाली वर खाली होतंय.
बाप.
आहे ते.
मामा कुठून येतोय? बापरे, कॅक्टस बघ.
हम्म.
काय त्याला म्हणतात मराठीत
कशाला?
कॅक्टसला?
झाले आता भरपूर.
निवडून ग.
इथे बघूया का?
निवडुंग.
हा, इथे लाव. कुठेही लाव, जिथे जागा असेल तिथे लाव.
नाही, पाणी डीप पाहिजे ना.
बघ कुठे दिसतं.
आपण त्या साईडला लावले ना, वरच्या बाजूला इथे.
हा, वरती लावलं. इथे पण डीप आहे ना पाणी.
<laughs> हळूहळू.
ठीक आहे.
पाणी थोडंसंच आहे रे.
हे मामा ते तोड.
ह्याने तर काय हेच आणलं. जात तोपर्यंत लावताय ना हे.
दाखव करवंद. करवंद.
या, हळूहळू या,
चलो, मला पण दे.
सांभाळून या.
आलो आलो, चल.
हा येतोय.
हम्म.
हम्म, आंबट आहे.
ये.
तुम्ही इथेच राहा उभे, मी वरती जाऊन इथे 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 दगडाच्या इथे.
हा, कुठे वरती? हा, खाली येते ना आम्ही इथे.
चल.
मग तुम्ही खाली इथेच या, इथे या, इथे थांबा.
हम्म. ये.
ए थांब, चल सोड. ए, हे पिकलेत का?
राहू दे, राहू दे, चल.
काहीतरी लागलं पायाला.
हम्म.
हा आमचा पर्याय. मासे बघ. ते दे मला मम्मी, काय आहे ते एकटी खाते. हा.
एक गोड मिळाला.
इथं काय करू? चीक येते ते. माझ्या हाताला चीक लागला.
बिया सकट खायचं.
माझ्या हाताला चीक लागला.
तर खा.
असं पिऊन खायचं नाही.
हम्म.
गोड होतं. आणि मामा काकडांसाठी काय लावतोय?
सापळा.
सापळा असे लावतो एवढं कमी पाण्यात.
कमी पाण्यात.
काय पाणी थोडंच आहे, एवढंच पाणी पाहिजे.
दे दे. खाजू टाका पाहायला.
टाकू हे?
दादा
टाक ना.
होय.
दगड दे बाबा, हा दे ना.
ते फुल तोडू, ते बघ ना कसं मध्ये चालय.
नको, काढ ना त्याचा फोटो काढ.
एवढी मोठी पाहिजे
असं बरोबर म्हणजे बरोबर झालं. मी एवढ्या रात्री येणार मामा?
रात्रीचं नाही ना,
उद्या.
सकाळी.
मग खेकडे येतील का ह्याच्यात?
हा, इथे दगड लागू.
झालं.
छोटे छोटे दगड दे, म्हणजे हा बाजूला आपण ठेवतोय.
भारी मस्त वाटतं बघ ना. आता हे पाण्याचा आवाज ऐकून.
म्हणजे तो हलणार नाही. पण वाहत नाही, जोरात नाही,
चल ये इकडे तू.
जोरात नाही आहे पाणी.
चला.
परत तेवढं तर भेटलं ना आपल्याला जागा.
हा
चलो.
बघूया तुझा प्रयोग काय ते.
काय?
ते मम्मा, ते करवंद काढ ना.
नको आता, काय हात घालू नको, चल.
हा, काय माहिती, रात्रभर ठेवूया, नंतर बघू उद्या येऊन सकाळी.
सकाळी बघूया मग, चल.
सकाळीच बघायचं ते. आता हे कर ना, चालू आहे.
चलो. किड्यांचा आवाज बघ किती आहे.
आता मी बोलतो ना, आता आमचं लावून झालेलं आहे ट्रॅप.
कुठून चालली आहेस?
थांब. कुठून आलो?
मम्मी कुठून जाते?
तिथून.
आता आमचा खेकड्यांचा ट्रॅप लावून झाला इथे. आम्ही पाण्यामध्ये त्याला त्या डब्याला ठेवलंय. आता आम्ही उद्या सकाळी येऊन त्याला आम्ही चेक करू.
खेकडे आले की नाही?
आणि उद्या अपडेट करू.
चला,
चला.
आलो त्याच वाटेत जायचंय.
हा.
तर आम्ही आता परत आलो आहोत जयदादाच्या इथे जेवायला, जेवणासाठी. ए बस ना, बसून दे. ए बसू कुठं?
थांब जरा, ते हे लावतेस. तू बसून घ्यायचंय.
हा, मी बसते.
मी बरी आहे.
बस
कुणाच्या
बस बस आला.
आणि बाकीची नाही झाली.
मम्मी आता ओळख करते. आता जेवायला बसणार आहोत. भूक लागले.